त्याची सर्व हकीकत सोनाली लक्ष देऊन ऐकत होती. तिला जाणवलं की त्याच्या या सांगण्यात अनेक त्रुटी आहेत. ती शेवटी म्हणाली, मला एका गोष्टीचं नवल वाटतं. हा शोध तुम्ही इतक्या वर्षांनंतर का हाती घेतलात? या आधी का नाही? तिच्या प्रश्नाचं उत्तर द्यावं का नाही याचा तो विचार करत असावा. कदाचित त्याची अशीही कल्पना झाली असल्याचा संभव होता की ही तथाकथित शिकणारी मुलगी विनाकारण मोठ्यांच्या गोष्टीत तोंड घालतीये. त्यात अशक्य काहीच नव्हतं. सगळेजण, खास तर पुरुष, स्वतःला सर्वज्ञानी आणि बायकांना अडाणी समजून चालत असत. त्याची जर अशी काही समजूत असेल तर तो त्याच्या आयुष्यातली सर्वात मोठी चूक करत होता. बाबांनी मला त्यांच्या या लेखनाबद्दल काही सांगितलं नव्हतं, तो शेवटी म्हणाला. एवढ्या एवढ्यात आम्ही जागा बदलली तेव्हा त्या जुन्या जागेत जमलेली बरीचशी अडगळ काढून टाकली. अशीच एक ट्रंक तपासताना माझ्या हातात बाबांच्या लिखाणाचे हे कागद आले. ही गोष्ट अशक्य खास नव्हती. फक्त आजीचं निधन आणि त्याला हे कागद सापडणं हा योगायोग जरा विचित्र वाटत होता. ते असू दे, बाबा म्हणाले. समजा मी तुझं मानलं नाही तर? कदाचित तो याचीच अपेक्षा करत असावा. मग काय, मग कोर्ट कचेऱ्या. बाबांनी खिन्नपणे मान हलवली. जरा विचार करत ते म्हणाले, 50 वर्षांपूर्वी हा व्यवहार झालाय. हिंदू कोड बिलात सक्सेशन ऍक्टमध्ये खूप बदल झालेत. शिवाय लिमिटेशनचा स्टॅच्यू आहेच. कोकणातल्या अनेक केसेस अशा पिढ्यानपिढ्या चालू आहेत, त्यातलीच ही एक होणार. आपल्या नातवंडांना तरी न्याय मिळेल का नाही शंकाच आहे. खुर्चीवर जरा पुढे वाकून बसत बाबा पुढे म्हणाले, आत्ता विचार करता करता एक उपाय मला सुचलाय. तो नैसर्गिक न्यायाला धरूनच आहे आणि त्यात कोणाचंही नुकसान होणार नाही. समज बाबांनी काकांना दिलेली रक्कम कर्ज म्हणून दिली असं मानलं तर त्या रकमेवर आजतागायतपर्यंतचं सिंपल इंटरेस्ट काय होईल ते तू दे, म्हणजे प्रकरण मिटलं नाही का? आणि इतकी वर्ष इस्टेटचं उत्पन्न तुम्ही घेतलं त्याचं काय? देखभालीचा खर्च वजा करून तेही तुझ्या खात्यावर जमा करता येईल. मोहन, आता आता रोठ्याचे भाव आकाशाला भिडलेले दिसतात. अगदी सुरुवातीस रुपया शेर असा भाव होता, हळूहळू वाढत गेलाय. 65 आणि 71च्या युद्धात बांगलादेशहून येणारी आयात थांबली होती तेव्हा चांगले भाव दिसले होते हे खरं, पण तोही प्रश्न येणार नाही. उत्पन्नाचे आकडे आहेत, त्या त्या वर्षीचे बाजारभाव काढता येतात. तुला खरं सांगू का, मी तर आता तिथे राहणारच नाही. आनंदलाही काडी मात्र इस्टेट नाही. ही सोनाली भारतात येणार आहे का अमेरिकेतच राहणार आहे याची खात्री नाही. इथे आली तरी ही बागायत खासच करणार नाही. मी तर म्हणतो हा व्यवहार सामोपचारानं मिटला तर तू सुद्धा वाडीवर राहू शकतोस. नाही, सोनाली एकदम म्हणाली. तोंडून शब्द निघेपर्यंत तिलाही कल्पना नव्हती आपण असं काही बोलणार आहोत. पण तिची ती धारणा ठाम होती. तिची पूर्ण खात्री होती की मोहन वाडीवर राहायला अगदी संपूर्ण अयोग्य माणूस आहे. सोने, बाबा तिच्याकडे नवलानं पाहत म्हणाले. बाबा, त्यांचं कर्ज माफ करा, वसूल करा, त्यावर व्याज लावा, लावू नका, तुमचे ते पैशांचे प्रश्न कसेही सोडवा, पण वाडीवरच्या आपल्या घरात आपल्याखेरीज इतर कोणीही राहायचं नाही. यांना वाटलं तर उत्पन्नाचा हिस्सा द्या, पण अगं पण तिथे ते दुसरं घर आहे की. बाबा घाईघाईनं बोलून गेले, पण लगेच त्यांच्या ध्यानात आपली चूक आली. ते एकदम गप्प झाले. सोनाली आणि ते दोघं एकमेकांकडे पाहत होते. त्या दुसऱ्या घराचा इतिहास दोघांना माहीत होता. बरोबर आहे नाही? ते शेवटी म्हणाले. सोनालीच्या उद्गाराबरोबर मोहनची मान वर आली होती. नजर तिच्यावर खिळली होती. आता ती आणि गोविंदराव यांच्यातली नेत्रपल्लवी आणि एकमेकांना दिलेले छुपे संकेत त्याच्या नजरेतून सुटणं अशक्य होतं. तो जरा कडवट आवाजात म्हणाला, ही आपली नाही तुमची म्हणा हवं तर. तुमची वाडी कशी आहे हे मी अजून पाहिलंही नाही. तुमची तडजोड स्वीकारलेली नाही, तेव्हा भविष्यात कोण कुठे राहणार आहे याची चर्चा हवी कशाला? असं केलं तर मीच एखादा दिवस तिथे राहून आलो तर? सोनालीला तेही अजिबात मान्य नव्हतं, पण आता यात मोडता कसा घालायचा? हे पहा, ती म्हणाली, तुम्ही स्वतःचं नाव मोहन सांगितलंय. मोरेश्वर दांडेकर यांचे पुत्र यशवंत दांडेकर यांचे आपण पुत्र आहोत असं सांगितलंय. पण तुमच्या शब्दाव्यतिरिक्त तुमच्या या दाव्याला काही पुरावा आहे का? कशावरून तुम्ही खोटं बोलत नाही आहात? तिला वाटलं होतं आपल्या या आरोपाचा त्याला राग येईल, पण उलटच झालं. तो जरासा हसतच म्हणाला, अजूनपर्यंत तुमच्यापैकी कोणी मला माझी ओळख पटवण्याची मागणी केली नाहीत याचंच मला नवल वाटत होतं. अर्थात माझ्यापाशी पुरावा आहे. बरोबर आणलेल्या रेक्झिनच्या पिशवीतून त्यानं एक फाईल आणि एक ब्राऊन पेपरचं पाकिट काढलं. या फाईलमध्ये आवश्यक ती सर्व सर्टिफिकेट आहेत आणि या पाकिटात आजी बाबा आणि मी असे सर्वांचे फोटो आहेत, पहा. अर्थात सुरुवातीपासून सोनालीची खात्री होती की हा खरोखरचाच मोहन दांडेकर आहे. एखाद्या तोतयाची अशा मागण्या करण्याची किंवा कोर्ट कज्जाची धमकी देण्याची हिंमतच झाली नसती. सर्टिफिकेटांच्या फाईलमध्ये तिला स्वारस्य नव्हतं. फोटोंचं पाकिट मात्र तिनं घेतलं. आतली फोटोंची चळत काढली. कृष्णाबाईंचा फोटो सहज ओळखता आला. मोठ्या चमत्कारिक प्रसंगातून गेलेली बाई. यशवंतरावांचा फोटो बाबांच्या चेहरेपट्टीशी काही प्रमाणात साम्य दिसत होतं. तिनं फोटो परत पाकिटात घालून मोहनकडे केले. झालं समाधान? त्याचा उपरोधिक प्रश्न आलाच. हो, ती शांत आवाजात म्हणाली.
काका, मी तुम्हाला एक सुचवतो. वाडीवर व्यवस्था पाहणारं कोणी असेल ना? हो आहे. त्यांच्यासाठी एक ओळखपत्र द्या. मी फक्त तास दोन तासांसाठी तिथे जाऊन येईन. त्याला तर तुमची काही हरकत नाही ना? निरुपाय होऊन सोनालीनं मानेनच नाहीची खूण केली. बाबांनी पॅड घेऊन कागदावर रखमाच्या नावानं चिठ्ठी लिहिली. रखमा, चिठ्ठी घेऊन येणारे गृहस्थ मोहन दांडेकर आहेत. माझा चुलत भाऊ यशवंत याचे ते चिरंजीव आहेत. वाडीवर त्यांना जे हवं ते पाहू देत. त्यांची इच्छा असल्यास त्यांच्या जेवणाचीही सोय कर. हे मोहन दांडेकर वाडीवर मुक्कामासाठी राहणार नाहीयेत. गोविंदा. त्यानं चिठ्ठी हातात घेतली, वाचली. गोविंदरावांच्याकडे पाहून ठीक आहे म्हणत तो उठला. मी पुन्हा आपली गाठ घेईन, बराय जातो. एवढ्या शब्दांवर त्यानं त्या सर्वांचा निरोप घेतला. त्यानं आपल्या मागे बंगल्याचं फाटक लावून घेतल्याचा आवाज आला तेव्हा सोनाली एकदम बाबांकडे वळाली. त्याला कशासाठी पत्र दिलं? ती जरा रागानं म्हणाली. अगं, काही झालं तरी तो आपल्या कुटुंबातलाच आहे का नाही? बाबा, मला हा माणूस मुळीच आवडला नाही. हो, पहिलं इम्प्रेशन फारसं चांगलं होत नाही ही गोष्ट खरी आहे, पण अगदीच कोऑपरेशन करायचं नाही अशी भूमिका घेता येत नाही, नाही का? सोनाली एकदम खुर्चीत ताठ बसले. बाबा, त्यानं तुम्हाला वाडीचा पत्ताही विचारला नाही, तुमच्या लक्षात आलं का? अगं, श्रीवर्धनमध्ये दांडेकरांची वाडी सर्वांना माहिती आहे की, पण हे त्याला कुठे माहिती आहे? तिचा चेहरा विचारमग्न झाला होता. मला काय वाटतं सांगू का? ती शेवटी म्हणाली. बाबा, त्यानं वाडीला यापूर्वी भेट दिलेली आहे. पण आपण तिथे होतो की. जाहीर भेट नाही, पण छुपी भेट नक्की, माझी अगदी खात्री आहे. तूही काही काही वेळा कमाल करतेस. आता पाहालच, सोनाली चढ्या आवाजात म्हणाली. प्रकरण 18 समाप्त. चेटकीण प्रकरण 19. सोनालीचा अंदाज अजिबात चुकीचा नव्हता. मोहननं अर्थात वाडी कुठे आहे, तिथे कसं पोहोचायचंय याची चौकशी केली होती. एका सकाळी श्रीवर्धनहून बसनं निघून वाडी फाट्यापाशी उतरून तो भरतीच्या वेळेपर्यंत जाऊनही आला होता. या दांडेकर मंडळींची आजची भेट संमिश्र स्वरूपाची होती. काही प्रमाणात समाधानकारक, काही अंशी असमाधानकारक. कोर्ट कज्जे करायला त्याच्यापाशी पैसे नव्हते आणि सवडही नव्हती. त्यांनी सुचवलेला दुसरा मार्ग एकदम स्वीकार करण्यासारखा नसला तरी विचार करण्यासारखा खास होता. तशी त्याच्याशी त्यांची वागणूक चांगलीच म्हणायला हवी, एक ती एक्स्ट्रा स्मार्ट सोनाली सोडली तर.
त्यानं वाडीवर राहावं असं वडिलांनी सुचवताच तिचा जो एक नाही असा उत्स्फूर्त उद्गार आला होता तो आश्चर्यकारकच म्हणायला हवा. आणि दुसऱ्या घराचा उल्लेख निघताच त्या दोघांची खुणवा खुणवी आणि लपवा छपवी त्याच्या नजरेतून सुटली नव्हती. त्यांनी आजोबांना पैसे दिले होते हे सत्य होतं. त्यावर व्याज रूपानं काही रिटर्न मिळावा ही त्यांची अपेक्षाही रास्तच होती. शेवटी तडजोडीशिवाय दुसरा मार्ग नव्हता. एक गोष्ट मात्र खरी होती, त्यांच्या भेटीला जाताना त्याच्या मनात जो एक कडवटपणा आणि राग होता तो बऱ्याच प्रमाणात कमी झाला होता. अर्थात अशा गोड शब्दांनी फार विरघळून जाता कामा नये. त्या वाडीला प्रत्यक्ष भेट देऊन परिस्थिती काय आहे हे पाहिल्याखेरीज कोणताही निर्णय घेता कामा नये. श्रीवर्धनला पोहोचेपर्यंत दुपारचे 4:30 झाले होते. त्यानंतर वाडीवर जाण्यात काही अर्थ नव्हता. वाडीवर मुक्कामाला राहू नये अशी त्यांची सूचना होती, ती तो मानणार होता. तिथे एक म्हातारी देखभाल करत असते एवढं त्याच्या कानावर आलं होतं. संध्याकाळनंतर काही पाहताही येण्यासारखं असणार नाही आणि प्रवासानं तो थकलाही होता. रात्र लॉजमध्ये काढून दुसऱ्या सकाळी 9च्या सुमारास तो बसस्टँडवर आला. पहिल्या बसनं निघून तो फाट्यापाशी पोहोचला. मधल्या वाटेवर अजूनही घोटाभर पाणी होतं. प्रत्यक्ष वाडीवर पोहोचायला 10 तरी वाजलेच. एव्हानाच उन्हाचा चटका जाणवायला लागला होता. त्याचं सारं आयुष्य डोंगराळ आणि जंगली भागात गेलं होतं. मैलोन मैल पसरत गेलेला सपाट रेतीचा विस्तार, काही नारळी पोफळी सोडल्या तर झाडांची खूण नाही. वर आकाशाचा प्रचंड निळसर पांढरा घुमट आणि समोर फेसाळणारा अथांग निळा हिरवा सागर. त्याला हे दृश्य सर्वस्वी अपरिचित होतं. नजर गुंतून राहत होती. चारी बाजूंना पाहत पाहत तो सावकाश घरापाशी आला. वरांड्याच्या पायऱ्या चढताना त्याच्या बुटांचा आवाज झाला. त्या आवाजानंच असेल, समोरच्या उघड्या दारात आतून एक वयस्कर कृश बुटकी स्त्री येऊन उभी राहिली. तिच्या चेहऱ्यावरून उघड दिसत होतं की इथे कोणीही भेटायला येत नाही आणि इथल्यांना कुणाच्या येण्याची अपेक्षाही नसते. वर चढून तिथेच थांबत तो म्हणाला, तुमचं नाव रखमाबाई? हो. एवढंच बोलून ती थांबली. पुण्याहून आलोय. गोविंदरावांनी तुमच्यासाठी एक चिठ्ठी दिली आहे. त्यानं खिशातून तो कागद काढून पुढे धरला. जरा वेळ घुटमळून मग ती पुढे आली. त्याच्या हातातला कागद घेऊन वरांड्याच्या कडेशी कडक उन्हात गेली. कागद अगदी डोळ्यांपाशी नेऊन तिनं सावकाश सावकाश वाचला. त्यात काहीतरी ओळखीचा भाग येताच तिनं कागद एकदम खाली केला आणि ती त्याच्याजवळ आली. बराच वेळ त्याच्याकडे पाहत उभी राहिली आणि मग म्हणाली, म्हणजे तू यशवंताचा मुलगा तर?
त्याचा स्वतःचा आणि त्याच्या वडिलांचा सुद्धा एकवचनी उल्लेख त्याला ते जरा खटकलंच, पण तो एवढंच म्हणाला, हो. अरे तुझ्या वडिलांना मी हाताखांद्यावर खेळवलंय, कसे दिवस जातात. म्हणजे तुम्ही? अरे तुम्ही काय म्हणतोस, रखमा म्हण. तुझ्या वडिलांच्या जन्माच्या आधीपासून मी वाडीवर आहे. ये ये आत ये. तिच्या मागोमाग तो आत गेला. तिनं बटण दाबून पंखा सुरू केला. पंखा, ट्यूब, टीव्ही, प्रत्येक गोष्टीचं त्याला नवल वाटत होतं. हमरस्त्यापासून 5-7 मैल आत असलेली ही जागा तर अगदी अत्याधुनिक एखाद्या शहरातल्या बंगल्यासारखीच वाटत होती. चालत आलास ना रस्त्यापासून? रखमानं विचारलं. हो. दमला असशील नाही का? आधी गार पाणी देते, मग चहा करते. स्नान वगैरे व्हायचंय का? नाही. ठीक आहे तर. रखमा आत गेली. मिनिटभरात अगदी गार पाण्याचा ग्लास घेऊन आली. जरा आराम कर, आणते चहा. तिथल्याच एका आरामशीर सोफ्यावर मोहन ऐसपैस बसला. सांपत्तिकदृष्ट्या या दांडेकरांना काहीच कमी नव्हतं हे तर उघड दिसत होतं. खोलीतलं आरामशीर फर्निचर, खाली लिनोलियम, छताला टांगलेली झुमरं, भिंतीवरची चित्र, दारावरचे उंची पडदे, संपत्तीच्या खुणा तर सर्वत्र होत्या. त्याच्या मनात एक कडवट विचार आला. या उत्पन्नातला अर्धा हिस्सा खरं तर त्याच्या हक्काचा होता. गेली 50 वर्ष ही मंडळी अगदी बिनदिक्कत त्याचा उपभोग घेत होती. रखमा चहा घेऊन परत आली तेव्हा तो परत सोफ्यावर ताठ बसला होता. इथे आणखी कोण कोण असतं? मोहननं विचारलं. आणखी कोण असणार, मीच एकटी असते, रखमा म्हणाली. इतकी वर्ष? इतकी वर्ष नाही, 1.5 महिन्यांपूर्वीच थोरल्या बाई वारल्या. आता तू यशवंताचा मुलगा नाही का? म्हणजे ती तुझी चुलत आजी झाली. त्या आणि मी राहत होतो. आता मात्र मी एकटीच आहे. माझ्या आजीला, कृष्णाबाईला तुम्ही पाहिलं असेलच. पुन्हा तुम्ही? हो पाहिलं की, समोरच्या घरात तर राहत होती. मग आता तिथे कोण असतं? त्या प्रश्नाचा रखमावर अनपेक्षित परिणाम झाला. तिचं अंग एकदम आतल्या आत आक्रसल्यासारखं झालं. मान हलवत खाली पाहत ती म्हणाले, आता कोण असणार? कृष्णाबाई यशवंताला घेऊन गेली आणि मग धाकट्या मालकांनाही वरून बोलावणं आलं. तेव्हापासून ते घर जे ओस पडलंय ते तसंच आहे. या दुसऱ्या घरासंबंधात काय एवढं विशेष होतं? त्याचा उल्लेख होताच गोविंद काका आणि ती सोनाली जरा गडबडले होते आणि आता या रखमाचीही तीच तऱ्हा. पण ही त्याची पहिलीच भेट होती. कदाचित आणखी झाल्या तर विचारता येईल. तोपर्यंत आपणच डोळे उघडे ठेवून वावरायचं. चहा झाल्यावर त्यानं कप खाली ठेवला.
गोविंद काकांनी मला वाडी पाहायला पाठवलंय. मी जरा चक्कर मारून येतो, जेवायच्या वेळेस परत येतो, ठीक आहे? तशी वाडीच्या तिन्ही बाजूंनी खाडीच आहे. आपण इकडे येतो तेवढीच वाट दिवसातून दोनदा कोरडी असते, पण पाण्याबिण्यात उतरू नकोस, जा. मोहन वरांड्याच्या पायऱ्या उतरून खाली आला. तो कुठे जात आहे हे रखमा घरातून कदाचित पाहत असेल किंवा नसेलही. ती पाहत आहे असं गृहीत धरून चालणं चांगलं. त्यानं दुसऱ्या घराकडे पाठ फिरवून चालायला सुरुवात केली. पोफळीची वाडी खरोखरच आकर्षक होती असं त्यानं त्याच्या आयुष्यात आजवर कधीही पाहिलं नव्हतं. सरळच्या सरळ वर गेलेली पोफळीची झाडं, वरती उन्हामुळे पारदर्शक हिरव्या पानांचा मांडव, पार्श्वभूमीवर सागर लाटांची खर्जातली गर्जना, किंचित दमटसर वाऱ्यावर येणारा मोहराचा उन्मादक गंध, या साऱ्यात तो संपूर्ण एकटा. आसपास कोणाच्याही वावराची हालचालीची खूण नाही. कितीतरी वेळ तो पोफळीच्या झाडाखालून हिंडत होता. शेवटी वाडीची हद्द आली. तिथून थोड्याच अंतरावर खाडीचं निळं पाणी होतं. हाही अनुभव त्याला नवा होता. तो फेसाळत्या मागे पुढे होणाऱ्या पाण्यापाशी पोहोचला. पायातले सँडल्स काढून तो घोटाभर पाण्यात उभा राहिला. मग खाडीच्या काठाकाठानं चालत वाडीला वळसा घालून तो घराकडे निघाला आणि घराच्या दिशेला वळला तेव्हा त्याला दिसलं आपण त्या दुसऱ्या घरामागे आलो आहोत. मागे नव्हे, पुढे, कारण त्या घराचा दर्शनी भाग समुद्राकडे तोंड करून बांधलेला होता. हीच ती जागा होती की जिथे त्याच्या वडिलांचा जन्म झाला होता आणि आजोबांचा मृत्यू झाला होता. काही वेळ तो समोरच्या बंद आणि उदास इमारतीकडे तिथूनच पाहत राहिला आणि मग त्या घराच्या दिशेनं निघाला. त्या वास्तूबद्दल त्याच्या मनात विलक्षण उत्सुकता होती. मोहन, मोहन! रखमीची हाक आली. त्यानं पाहिलं तर त्याला दिसलं की घराच्या व्हरांड्यातून ती त्याला हाका मारत होती, हातानं बोलवत होती. एका हातानं तिला जरा थांबण्याची खूण करून तो आणखी पुढे गेला. पुढचा वरांडा 2 पावलांवर होता. मोहन, मोहन! रखमाची अगदी तारस्वरातली हाक आली. जवळजवळ किंचाळलीच. त्याला मागे फिरावंच लागलं. मधलं अंतर जरा त्रासिकपणे झपाझप पार करून तो सोप्याच्या पायऱ्यांपाशी आला. केवढ्यांदा ओरडतेस रखमा? अगं मी त्या घरात नुसता डोकावून पाहणार होतो, एवढं काय झालं असतं? तू आधी वर ये, घरात ये मोहन, तुला सांगते, रखमा म्हणाली. ओरडून तिला धाप लागली होती. तिच्या प्रांजळ काळजीबद्दल शंकाच नव्हती. मनाशी नवल करत तो सोप्यावर आणि तिथून तिच्या मागोमाग मधल्या दिवाणखान्यात आला. सांग, एका सोफ्यावर बसत तो म्हणाला.
मोहन, ते घर, ती जागा चांगली नाही. आमच्या खेडेगावच्या भाषेत सांगायचं तर लई वंगाळ आहे, फार फार वाईट आहे बघ. त्या घरात तुझ्या आजीचे वडील तात्या गेले, तुझे आजोबा गेले, माझी 8 वर्षाची मथी गेली, गावातला केरू नावाचा एक चोर गेला. गेली कितीतरी वर्ष त्या घरातच काय, त्या घराच्या आसपास सुद्धा कोणी फिरकत नाही. तुला इथली काही माहिती नाही म्हणून तुला बोलवत होते मोहन. तिची हकीकत खरी असेल खोटी असेल, तिचा त्यावर 100% विश्वास होता हे उघड होतं. तिचा हेतू चांगला होता हेही उघड होतं. एक सुस्कारा सोडून मोहन म्हणाला, बरं बाई, नाही जात त्या घराकडे, झालं समाधान? इथे तुला TV आहे तो पहा. पलीकडच्या खोलीत खूप पुस्तकं आहेत, त्यातलं एखादं वाच. तोवर मी जेवायची तयारी करतेच. तिच्या मागोमाग मोहन स्वयंपाकघरात गेला. रखमा, गोविंद काकांची आई गेल्यापासून तू इथेच एकटी राहतेस? हो, आता 1.5 महिना तरी झाला. पण एकटीला वाडीवरचं सगळं काम कसं होतं? मी फक्त पाणी देण्याचं काम करते. बाहेर विहीर आहे, विहिरीवर पंप आहे, पाईपलाईन साऱ्या वाडीभर फिरवली आहे. 20-25 मिनिटात सगळ्या झाडांना पाणी देऊन होतं. गोविंदाचा मेवणा रघु म्हणून आहे श्रीवर्धनला. आठवड्याकाठी त्याची एक खेप असतेच. 15-20 दिवसांनी स्वतः गोविंदाही येऊन जातो. शिवाय श्रीवर्धनचा मेकॅनिक दर रविवारी येऊन जातो. विजेचे मशीन, पंप, पाण्याचे पाईप, नळ सगळं काही तपासून जातो. मला काही म्हणजे काही काम नसतं बघ. एवढं काम करतेस, मग पगाराचं काय? काही देतात का नाही? रखमा मोहनकडे अविश्वासाच्या नजरेनं पाहत होती. पगार? पगाराचा विचारतोस? कशाला हवा मला पगार? कशाला हवेत मला पैसे? मला या घरात काय कमी आहे? पण हे तर दांडेकरांचं घर. मग मी काय कोणी परकी आहे का? उभी हयात त्यांच्याचकडे गेली नाही का? अरे दांडेकरांच्या 3 पिढ्या मी अंगा खांद्यांवर खेळवल्या. गोविंदा, त्याचा मुलगा आनंदा आणि त्याचा मुलगा सतीश. मला कशाला हवेत पैसे? तुझी बडदास्त ठेवतात खरी. अरे हे आत्ता आत्ताचं झालं. पूर्वी काय होतं? रॉकेलचे कंदील होते, चिमण्या होत्या, विहिरीतून पाणी आणायला लागायचं, सगळीकडे अंधार, काटे, किरड, जनावरं. तेव्हा मी इथेच नव्हते का? मी आणि थोरल्या बाई. एकटीच्या एकटी राहतेस, भीती वाटत नाही? कशाची भीती? चोरा चिलट्यांची? इथे काय आहे चोरायला? पैसे नाहीत, दागिने नाहीत, काही नाही. आणि सगळ्यांना माहिती आहे, मोठ्या बाई असताना सुद्धा इथे काही नव्हतं. फक्त चांदीचे देव आणि चांदीची उपकरणं.
गोविंद काकांच्या आई केव्हा गेल्या? कशानं गेल्या? गेल्याला झाला जेमतेम 1.5 महिना. कशानं विचारशील तर मला काही सांगता यायचं नाही. ती रोगांची नावं माझ्या पलीकडची आहेत. इथेच गेल्या? अहं, श्रीवर्धनला. रघुला बोलावून घेतलं, त्याच्याबरोबर गेल्या. त्या परत इथे आल्याच नाहीत. आणि आता तू इथं एकटीच असतेस, तुला काही झालं तर काय होणार? ताप, थंडी, पडसं, आणखी काही? गोविंदानं आधीपासूनच सगळी औषधं इथे आणून ठेवली आहेत. पोटदुखी, डोकेदुखी, ताप, उलट्या, पोटाचा बिघाड, काही जखम वगैरे झाली तर सगळ्या गोळ्या वेगवेगळ्या पाकिटात घालून ठेवल्यात. कशासाठी आहेत ते पाकिटावर लिहून. रखमानं मोहनला सांगितलं नाही की ती आणि आजी ही औषधं कधीही वापरत नसत. एका बरणीत साखरेसारखी चव असणाऱ्या हरभऱ्याच्या दाण्या एवढ्या गोळ्या होत्या. काही झालं तर त्यातली एक गोळी घ्यायची की सगळी तक्रार दूर. पण आजीनं सांगितलं होतं, या गोळ्यांबद्दल कोणाशीही चकार शब्दानं सुद्धा बोलायचं नाही. गोविंदा, रघु, आनंदा यांच्याशी ती या संबंधात कधी बोलली नव्हती. तेव्हा मोहनशी तर बोलणं शक्यच नव्हतं. तुमचं दोघींचं खरंच कौतुकच करायला हवं, मोहन मनापासून म्हणाला. तरी तुला काहीच माहीत नाही, रखमा मनातल्या मनात म्हणाली. आजींच्या आजारपणाचे आणि त्यांचे शेवटचे दिवस तिच्या मनात चक्षूंसमोरून भराभर गेले. आजींना 2 दिवस बरं नव्हतं. तशी त्या रोजची कामं रेटत होत्या, पण मधून मधून बसून विश्रांती घेत होत्या. शेवटी दुपारी त्या रखमाला म्हणाल्या, रखमे, तुला एक चिठ्ठी देते. रस्त्यावर उभी राहा. एसटीचा ड्रायव्हर ओळखीचा निघाला तर त्याला म्हणावं, रघुच्या घरी चिठ्ठी पोहोचती कर. रघुला बोलावलंय. श्रीवर्धनला जावं लागणारसं दिसतं.